नमस्कार, मी गजानन हंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. खामगाव विधानसभा होऊ घातलेल्या निवडणुकीत तमाम युवा शक्तीला तसेच आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला नम्र विनंती, जनसंघर्ष यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध या क्रांतीला बळ देण्यासाठी खामगाव विधानसभा मतदारसंघातून भावी आमदार भाई सिद्धू साळवे हे निवडणूक लढवणार आहेत. जनसंघर्ष यात्रा खामगाव बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होईल. यामध्ये खामगाव तालुक्यातील संपूर्ण खेडेगाव हे राहतील. चला तर मग भ्रष्टाचाराविरुद्ध क्रांतीला बळ देण्यासाठी आपल्या हक्काच्या माणसाकडे भाई सिद्धू सावळे यांना खामगाव मतदारसंघातून निवडून आणूया. जनसंघर्ष यात्रा हे आठ नऊ दोन हजार चोवीस ते चौदा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत राहील. यो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, बुलढाणा.